Sunday म्हणलं की इडली झालीच पाहिजे.
खूप दिवसापूर्वीचा माझ्या गॅलरीत असंच पडलेला होता. तर व्हिडिओ बघता बघता हा मला व्हिडिओ सापडला. तर बघा इडली करताना किती पसारा झालेला असतो. बघा मी ही चटणी केलेली आहे, या टोपात इडलीचं पीठ आहे, वरती इडलीचं भांडं आणि आता डोसा करायला घेणार आहे. तर तरी मी पसारा उचललेला आहे, नाहीतर खूप म्हणजे खूप पसारा होत असतो माझ्याकडून. आणि ही इडली ही चटणी कशी बनवायची ते व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर बघा आपली इडली शिजलेली आहे. तर बघा हाताला चिटकत आहे का, तर नाही, अजिबात चिटकत नाही. किंवा चाकू वगैरे चमचा असेल तर त्याच्यात बघायचं त्याने की शिजली का, तर व्यवस्थित शिज शिजलेले आहे. आणि शिजलेले आहे का नाही ते कसं ओळखायचं, तर अजिबात हाताला चिकटली नाही पाहिजे. तर हे बघा आपला इडली आणि डोसा एकदम व्यवस्थित बनवून झालेला आहे. चटणी आणि चटणी नक्की मी केलेल्या प्रकारे तुम्ही एकदा ट्राय करून बघा, एक नंबर चटणी लागते. कारण मी व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. आणि तुम्ही चटणी एकदा नक्की म्हणजे नक्की करून बघा. आणि कशी झालेली आहे आपली इडली चटणी मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि मला तर खूप म्हणजे खूप आवडते. मी तिन्ही टाईम इडली आणि चटणीच खाऊ शकते. आणि करताना खूप कंटाळा येतो, पण खायला तर खूप खूप आवडते, म्हणजे ती खूप छान लागते. बाय बाय सर्वांना.